रोहित तांबडे नमस्कार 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 रोहित बाळा नमस्कार. काय चाललंय? काय चाललंय बाळू? होय रे बाळा, माझं चॅनल कसं माहिती झालं रे तुला? पण मीच आहे म्हणून कसं काय ओळखलंस? कसं काय ओळखलंस मला सांग पहिलं, मीच आहे म्हणून. चला कमेंट करा पटपट. कमेंट करा सचिवरचे सगळेजण पटपट. बघा ज्वारी उगवून आली आपली. एक मिनिट बघा कशी उगवली ज्वारी.
दिसती का? दिसली की ज्वारी उगवलेली? कुणा कुणाला दिसली? महेश दादा लाईक डन. धन्यवाद भाऊ, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. धन्यवाद महेश दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. धरके धन्यवाद सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. धन्यवाद महेश दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. बाकीचे पण कमेंट करा. सी सीवरती डबल टॅप करून लाईक करा. चला सी सीवरचे कमेंट करा सगळे पटपट. हम्म. धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. हाय, कुठून आहेस? अशोक गीते, धाराशिववरून. वाचा आता. बर. नाद खोळा. <clears throat> काय झालं भरत दादा? जावा घरी. जाते जाते, थांबा जरा. काय झालं हो नादखुळा, काय झालं? रडायला काय झालं ए भरत दादा, रडायला काय झालं? दहा मिनटं लाईव्ह आहे फक्त, जास्त वेळ नाही. शेतातून लाईव्ह चालू आहे का? हो दादा, शेतातूनच लाईव्ह चालू आहे बघा.
चला सी सीवरचे कमेंट करा पटापटा. शेतामधूनच आहे लाईव्ह चालू. मोजून फक्त दहा मिनटं लाईव्ह घेणार आहे बरं का, जास्त वेळ नाही. घरी कधी जायचं आहे? घरी जायचं आहे आता, चाललोतच घराकडं. ती शेळी शेतात गेली की हो? नाही नाही, गेली नाही शेतात, कडीला बांधावर चरती. बांधावर चरते बांधावर. हो का? हम्म. काय काम केलं आज गणेश दादा शेतामध्ये? धने लावले, धने, कोथंबीर. कोथंबीर लावली आज. होय का? हम्म. बाय. काय झालं हो महेश दादा? Okay, bye bye. Mukund Kumar, जय महाराष्ट्र बाईसाहेब, जय महाराष्ट्र. बरं. हम्म. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी सगळ्यांना. चला रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. कंटाळा आला का? कंटाळा नाही का आला? आलाय की. कंटाळा येत नसते का शेतात काम केल्यावर? भरपूर कंटाळा आलाय म्हणून तर चाललोत घराकडं. दहा मिनटं फक्त घेणार आहे बघा लाईव्ह. आठ मिनटं झालेत त्यातले. आयो. त्याच्या गळ्यामध्ये घरी जावा आता लवकर. जायचंय जायचंय दादा, घराकडे जायचंय आपल्याला. तरी लाईव्ह काय आता शेळ्या चारत चारत घ्यावा म्हणून थोडंसं लाईव्ह. मग काय मला काय मग काय मलाच हे चहा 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 प्यायचा आहे घरी जाऊन आता. खूप काम करतात. हम्म. करावं लागतंय. करतात नाही, करावंच लागतंय. इलाजच नाही काम केल्याशिवाय.
किती पेमेंट झालं आहे यूट्यूबचं तुम्हाला, त्यामुळं तोंड दाखवलं आम्हाला? तोंड नाही दाखवलं अजून आपण. पेमेंट पण नाही आणखीन झालेलं आणि तोंड पण नाही दाखवलेलं. चला बाय बाय सगळ्यांना. Bye bye. Bye bye सगळ्यांना, बाय. चेहरा नाही दाखवला अजून. हो, दाखवला चेहरा, आत्ताच नाही दाखवायचा. टाईम आहे थोडा अजून. कधी दाखवणार आहेत चॅनल? थोडा पंच पाच टक्के राहिला आहे मॉनिटाईज व्हायचा. तेवढा मॉनिटाईज झाल्यानंतर दाखवणार आहे चेहरा. सचिन दादा हाय, नमस्कार. हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. चला bye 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 bye.